साहेबांनी आपल्याला इत्थंभूत माहिती आपल्यासमोर ठेवलेली आहे. पुन्हा एकदा त्यांना त्यांचा आभार मानून मी या ठिकाणी स्थानिक नगरसेवक सन्माननीय संजय घाडी साहेब यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी संबोधित करायचं.
महाराष्ट्राचा आराध्य दैवत राजा शिवछत्रपती यांना मानाचा मुजरा, हिंदुहृदय सम्राट सरसेनापती माननीय बाळासाहेब ठाकरे यांना आपल्या सर्वांच्या वतीनं नम्र अभिवादन. शिवसेनेचे पक्षप्रमुख आणि महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री सन्माननीय उद्धवसाहेब ठाकरे, शिवसेनेचे नेते आणि युवा सेना प्रमुख सन्माननीय आदित्यसाहेब ठाकरे यांना देखील मानाचा मुजरा करून इंडिया अलायन्स महाविकास आघाडीचे उमेदवार सन्माननीय भूषण पाटील यांच्या आजच्या या कोपरा सभेला उपस्थित राष्ट्रीय काँग्रेसचे मुंबईचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट संदेश कोंडविलकरजी, आता ज्यांनी भाषण केलं ते शिवसेनेचे या विधानसभा मतदारसंघाचे विधानसभा समन्वयक सन्माननीय संजय ढोलम साहेब, आपले ज्येष्ठ शिवसैनिक आमचे मार्गदर्शक सन्माननीय सोंडकर काका, शिवसेनेचे व्यापारी सेनेचे सन्माननीय जिल्ह्याचे उपाध्यक्ष नितीनभाई वंजारा, काँग्रेसच्या सन्माननीय पदाधिकारी आमची काकी अंजलीताई नाईक, शिवसेनेचे शाखा प्रमुख सन्माननीय संदीप शेलार, महिला शाखा प्रमुख सन्माननीय पूजाताई गावडे, युवा सेना, भारतीय विद्यार्थी सेना या संघटनेचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, उपस्थित सर्व नागरिक बंधू आणि भगिनींनो, 20 तारखेला आपल्याला मतदान करून ह्या देशामध्ये परिवर्तन करायचं आहे. 3 टप्पे पूर्ण झालेले आहेत आणि 3 टप्प्यामध्ये झालेल्या मतदानाचा सर्वे यूट्यूबवरच्या वेगवेगळ्या विश्लेषकांकडून जेव्हा ऐकतोय तेव्हा आपल्याला आनंद होतोय. भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचं काय होत असेल तुम्हाला ठाऊक, परंतु मोदींचं काय होतंय मला नक्की कळायला लागलंय. संदेशजी बौखला गया हो असं म्हणायला लागलेत लोक, आणि खरोखरच बौखला गया ते, कारण 2014 आणि 2019 ची मोदींची भाषणं आपण ऐकली तर ती वेगळी होती आणि आता 2024 ला 10 वर्ष पंतप्रधान पद आल्याच्या नंतर त्यांना स्वतःला कंटाळा आलाय का असं वाटायला लागलाय. तर असे भ्रमनिरास करणारे वाक्य बोलतायत, खोटं तर बोलतातच आहेत पहिल्यापासून, परंतु ह्या निवडणुकीमध्ये मोदींना आणि त्यांच्या सर्व नेत्यांना कळून चुकलंय की 2024 ची निवडणूक आपण हरतो आहोत.
आणि हे 3 टप्प्यामधल्या झालेल्या मतदानातून त्यांना दिसून आलेलं आहे, ज्या गुजरातमध्ये त्यांचा गड आहे त्या गुजरातमध्ये देखील काँग्रेस इंडिया अलायन्स आपण 5 ते 6 जागा त्यांच्याकडून हिसकावून घेतोय. बिहारमध्ये देखील तेजस्वी यादवांच्या नेतृत्वाखाली तिकडे महाविकास आघाडी इंडिया अलायन्सला चांगल्या ठिकाणी आपल्याला यश मिळत आहे. उत्तर भारत भारतीय जनता पार्टीचा गड, तिकडे देखील आपल्या इंडिया अलायन्सला 10 ते 15 जागा मिळण्याचे संकेत सर्वेअर देत आहेत. आणि महाराष्ट्र, उत्तर प्रदेशच्या 80 जागाच्या नंतर 48 जागा असलेला महाराष्ट्र हा 2 नंबरचा राज्य, या महाराष्ट्रामध्ये 45+ इंडिया अलायन्स महाविकास आघाडी जिंकते हा सर्व बांधवांनो भगिनींनो सांगितला जातोय. हे मी सांगत नाही, ही मतदारांची असलेली ताकद. तुम्ही बघा उद्धव साहेबांच्या, आदित्य साहेबांच्या, संजय राऊत साहेबांच्या, सुषमा अंधारे ताईंच्या सभा, तुम्ही सभा बघा नंदुरबारची प्रियंका ताईंची, गांधींची, तुम्ही सभा बघा राहुल गांधींची, तुम्ही सभा बघा बिहारमधल्या, उत्तर प्रदेशमधल्या यादवांच्या. बांधवानो भगिनीनो, सैलाब आ चुका है, लोग सब आ रहे हैं, सुन रहे हैं, लोग परिवर्तन चाह रहे हैं. लोगों को चाहिए कि अब चौकीदार जो चोर है उसको अंदर जेल में डालने के लिए वो मतदान करने वाले हैं. आणि ही गरज आहे, ही गरज आहे बांधवानो भगिनीनो. 2014ला आम्ही शिवसेना, वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेनं प्रामाणिकपणाने युतीचा धर्म त्यांच्या भोवती निभावला. गोपाळ शेट्टींसाठी आम्ही घाम या ठिकाणी गल्लोगल्ली जाऊन शिवसैनिकांनी घालवला. 2 वेळा त्यांना निवडून दिलं. या केंद्रामध्ये सरकार आलं की मोदीजींचं काय आपल्याला स्वप्न दाखवले होते, अच्छे दिन लाएंगे, अच्छे दिन आलेत का? हा प्रत्येकाने मनामध्ये प्रश्न विचारला पाहिजे आपल्याला. मग तो मराठी बांधव असेल, गुजराती असेल, राजस्थानी असेल, मुस्लिम असेल, ख्रिश्चन, आपण सगळेजण मानव आहोत आणि आपल्या सर्वांच्या गरजा सेम आहेत, सारख्या आहेत. आपल्याला अच्छे दिन मिळालेत का हा प्रश्न विचारा. 2024 ला गॅस सिलेंडर 440 रुपये होतं, ते आता 1200 पर्यंत आलं. पेट्रोलनी 100 पार केली, डिझेल 100 पार करते. धान्य, कडधान्य, भाजीपाला, मांस, मच्छी याचे भाव किती वाढलेले आहेत आमच्या माता भगिनींना तुम्ही विचारून बघा. बांधवांनो भगिनींनो, सांगितलं होतं मोदीजींनी प्रत्येकाच्या खात्यामध्ये 15-15 लाख रुपये आणणार. काला धन लाऊंगा, हर एक के खाते में 15 लाख डालूंगा. बांधवांनो भगिनींनो, हा जुमला तुम्हाला सर्वांना कळला. आम्ही काही करत ना, आम्ही फक्त हसतो आणि बँकेत जाऊन बघतो 15 लाख आलेत का.
परंतु आज काँग्रेसने या ठिकाणी त्यांच्या वचननाम्यामध्ये जाहीर वचन दिलंय की प्रत्येक गरजू महिलेला 1 लाख रुपये त्यांच्या खात्यामध्ये दर वर्षाला दिली जाणार आणि ती घोषणा नव्हे, ते वचन आहे आणि ते पूर्ण करणार इंडिया अलायन्स. आणि म्हणून महिलांनी आपल्याला या इंडिया अलायन्सच्या उमेदवाराला मतदान करायचं आहे. बेरोजगारी काय केवढी प्रचंड प्रमाणामध्ये बेरोजगारी वाढली आहे बांधवांनो. 2 करोड रोजगार प्रतिवर्षी देण्याचा वादा गॅरंटी मोदींनी दिली होती, कुठे गेली गॅरंटी? जरा भाजपवाल्यांनी येऊन इथे सांगा, उद्या इथे सभा आहे, मला वाटतं लाइटिंग बीटिंग चालू आहे, उद्याच्या सभेत या प्रश्नांची उत्तरं द्या. आम्ही छोटे कार्यकर्ते आहोत, पण याची उत्तरं जनतेला तुम्ही दिली पाहिजे. 10 वर्षामध्ये यात हिंदुस्थानाचा काय विकास केला सांगा. 10 वर्षामध्ये इंडियाची इकॉनॉमिक ग्रोथ किती झाली? मनमोहन सिंग साहेबांच्या काळामध्ये 8.5 ग्रोथ आमचा होता, आज 5.3 आहे. या ठिकाणी कुठे झाली प्रगती आमची विचारा जरा. अरे तो नीरव मोदी 11,300 करोड रुपये घेऊन लंडनला पळाला. लंडनच्या कोर्टामध्ये त्यांनी साक्ष दिली, मैं अकेला नहीं, 32% मेरा हिस्सा है, बाकी सब मैंने भारतीय जनता पार्टी के नेताओं को बांटा है. बांधवांनो भगिनींनो, हे सत्य जर असेल तर या भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक उमेदवाराला तुम्हाला दारुण पराभव करून हरवलं पाहिजे, हे तुमचं काम आहे. कारण हा पैसा तुमचा माझा आहे, हा तुमचा माझा पैसा आपण बँकेत ठेवला, बँकेतून कर्ज या लोकांनी उचललं आणि निघून गेला. अरे विजय मल्ल्या कुठे आहे? मोदीजी सांगा, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब सांगा, मोदी विजय मल्ल्या कुठे आहे? गेला भुरकन उडाला. काला धन आणणार होते ना, काळे धन घेऊन जाणारे फरार झाले. बांधवांनो भगिनींनो, याची कधी चीड येणार आहे की नाही आपल्याला? अरे मणिपूर जळत होता, अक्का जळत होता, आजही तिथे हिंसा चाललेल्या आहेत. आणि 4-5 आमच्या मणिपूर मधल्या महिला भगिनींची नग्न धिंड त्या ठिकाणी काढली गेली. मोदी आणि भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांना त्या ठिकाणी जायला वेळ मिळाला नाही. हा प्रश्न बांधवांनो भगिनींनो आमच्या इज्जतीचा आहे की नाही विचारणार की नाही आहोत आपण? आपण विचारायला पाहिजे, परंतु याची उत्तर मिळणार नाहीत. म्हणून आपल्याला मतदानाच्या रूपाने आपल्याला आपली उत्तरं मिळवायची आहे. मला फार तो दिवस आठवतो, एक पवित्र संघटना संजयजी या मुंबई महाराष्ट्रामध्ये वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांनी 1966 ला 19 जूनच्या नारळ वाढवून त्या शिवाजी पार्कच्या कदम मेन्शन मध्ये शिवसेनेची स्थापना केली आणि या महाराष्ट्रामध्ये समाजसेवेचं व्रत घेऊन आले. अरे या साध्या साध्या माणसाला रक्त लागलं तरी रक्त हात देणारे हात पुढे शिवसैनिकांची येऊन लागले. अमिताभ बच्चनला त्या ठिकाणी रुग्णवाहिका लागली, शिवसेनेची रुग्णवाहिका गिरगावची पोचली. शैक्षणिक कार्यक्रम असू दे, आंदोलन असू दे, स्थानीय लोकाधिकार समितीच्या माध्यमातून हजारो नव्हे लाखो लोकांना रोजगार मिळवून देणारी ही पवित्र शिवसेना 22 जूनला फोडण्यात आली. बांधवांनो, 20 जूनला, 20 जून 2022 ला मंत्रालय विधानसभेमध्ये मतदान चालू होतं. आपल्याला सर्वांना ठाऊक आहे, तेव्हा कुठेतरी आतमधलं प्लॅनिंग ठरलेलं, प्रसाद लाडनी उमेदवारी अतिरिक्त भरल्याच्या नंतर ते निवडून येणार अशी शंका चुकली. शिवसेनेचे आमदार त्या ठिकाणी बंड करून फरार झाले. एक दिवस उठला या रस्त्यावरून, याच रस्त्यावरून पडवेकर काका हे गाडीतून लपून छपून गेले. आमचा दादा आमदार देखील इथून गेला. या चेक नाक्याजवळ तिथे रक्षण करायला होतं या पळून जाणाऱ्या आमदारांचं, आणि हे गेले पालघरच्या मार्गे, गुजरात मार्गे त्या ठिकाणी गुवाहाटीला जाऊन पोचले. 50-50 खोके घेतलं असं म्हणतात. आणि ही बोंबाबोंब नव्हे, सत्य आहे. आणि काय केलं तर एका पवित्र संघटनेला, जी संघटना शिवसेना प्रमुखांनी, शिवसैनिकांनी, उद्धव साहेबांनी मेहनतीनं उभी केली, त्याचे 40 आमदार, 12 खासदार फोडले गेले. त्याच्या उपरीश भारतीय जनता पार्टीने आपलं वजन लावून निवडणूक आयोगाकडून आमचं शिवसेना हे पवित्र नाव आणि धनुष्यबाण चिन्ह त्यांना दिलं. केवढा अपमान या शिवसेनेचा, या महाराष्ट्राचा, याचा बदला आपण घेणार आहोत की नाही ही प्रश्न देणारी ही निवडणूक आहे, याचं उत्तर मागणारी ही निवडणूक आहे. बांधवांनो भगिनींनो, घाबरले नाहीत उद्धव साहेब, रडत बसले नाहीत. अरे जे म्हणत होते ना 2.5 वर्ष मुख्यमंत्री असताना कोरोनाच्या काळात यांचा बाप पण फिरला नाही, मोदी पण नाही फिरले, परंतु उद्धव साहेबांनी घरामध्ये फेसबुक लाईव्ह करून आमच्या महाराष्ट्रातल्या माणसाला संरक्षण दिलं, जिवंत ठेवलं. तुमच्या उत्तर प्रदेशमध्ये प्रेत त्या ठिकाणी नदीत टाकून दिली जात होती. महाराष्ट्रात एक नंबरचं काम आमच्या उद्धव साहेबांनी केलं. आज तो आमचा सरसेनापती डगमगला नाही. राजकीय वादळ आलं, कोणतंही वादळ आलं, उद्धव साहेब त्या ठिकाणी ठामपणानं उभे आहेत. आज हिंदुस्थानामध्ये उद्धव ठाकरे वर्सेस मोदी हा लढा या ठिकाणी सुरू झालाय. लोक जाणतात मर्दाचा पोरगा आहे, मर्दाचा शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरेंचा पोरगा आहे. घाबरणार नाही, आहेत त्या शिवसैनिकांना बरोबर घेऊन क्रांती करून दाखवणार. संदेशजी, मी मागे म्हटलं होतं एका सभेमध्ये, मोदीजींनी, अमित शहा आणि फडणवीसांनी खूप मोठा पायावरती धोंडा मारून घेतला. त्यांना 2.5 वर्षाची सत्ता मिळवण्यासाठी भविष्यातली 25 वर्षाची केंद्रातली सत्ता घालवण्याचं काम त्यांनी आपल्या हाताने करून घेतलं. कारण जी 2.5 वर्ष तुम्ही उद्धवजींकडून खेचून घेतलं, तुम्ही या 4 जूनला बघा, या महाराष्ट्रामध्ये 45+ हे आमच्या इंडिया अलायन्स या ठिकाणी असणार आणि पूर्ण हिंदुस्थानमध्ये इंडिया अलायन्स या ठिकाणी आपलं सरकार असणार. आणि म्हणून घाबरले आहेत.
आणि म्हणून घाबरले आहेत मोदी, अमित शाह, फडणवीस गँग घाबरली आहे. याला ईडी दे, त्याला ईडी दे. केजरीवालांना आत टाकलं, ते आज बाहेर आले. काय अवस्थात करता करतात ते बघा. केजरीवाल तुमची दिल्लीमधले 7च्या 7 जागा केंद्रीय इंडिया अलायन्स काँग्रेस आणि आप घेणार, हे सत्य त्या ठिकाणच्या लोकांनी, या लोकांना पसंत नाही. आदिवासी मुख्यमंत्री शिबू सोरेन झारखंडचे, त्या माणसाला या वयामध्ये आतमध्ये जेलमध्ये ईडीच्या टाकून दिले. संजय सिंग खासदार, संजय राऊत आमचे 103 दिवस जेलमधून आले. बांधवानो भगिनीनो, काय केलं होतं पाप त्यांनी सांगा. शेवटी त्या ठिकाणी त्यांच्या पापाचा उलगडा आमच्या त्यांच्या गटात गेलेले आमचे हे जोगेश्वरीचे वायकरांनी सांगितलंच, ईडी या जेल हे नाही चालत. श्रीकृष्णाने देखील प्रेमाने या ठिकाणी त्यांच्या काळामध्ये योग योगामध्ये या ठिकाणी लोकांना जिंकलं, जग जिंकलं. ही दहशत नाही चालणार. ही दहशत, मोदी शहांची दहशत संपवण्याची जबाबदारी आपल्या सर्व मतदार बंधू भगिनींसाठी आहे. आणि म्हणून या 20 तारखेला एक संधी आपल्याला निर्माण झालेली आहे. मी जास्त काही बोलायची गरज नाही, कारण युट्यूब सोशल मीडियावर तुम्ही सगळेजण जाणता, इलेक्ट्रॉनिक्स मीडिया हा विकला गेलेला आहे. जो विकला जाणार नाही त्या लोकशाही चॅनलवरती काय दबाव टाकला, त्यांचं चॅनल काय बंद केलं आपण पाहिलात. बांधवांनो भगिनीनो, उद्या भविष्यामध्ये ही ईडीची नोटीस म्हणजे आपण भांडण झालं की पोलीस स्टेशनला जाऊन एनसी करतो ना, तसं होईल. म्हणून आपण सर्वांनी सावध होऊया, जनजागृती करूया. साहेब, भूषण पाटील जवळजवळ 50 ते 1 लाखाच्या मताधिक्याने निवडून येतील हा आत्मविश्वास या ठिकाणी मला वाटतोय. आमचा उमेदवार उशिरा का झाला नसेल डिक्लेअर, परंतु गनिमी कावाने छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्टाईलला आज आम्ही घराघरात घुसतोय, गल्ली गल्लीमध्ये जाणार, आम्ही सांगणार आमच्या उमेदवाराची निशाणी हाताचा पंजा आहे, त्याच्या बाजूचं निळं बटन दाबून तुम्ही इंडिया अलायन्सच्या उमेदवाराला विजयी करायचं आहे. उमेदवार कोण मोठा दिग्गज आहे का याच्याशी आम्हाला घेणं देणं नाही, आम्हाला विजय हवाय आमच्या एका कार्यकर्त्याचा. भूषण पाटील हा कार्यकर्ता आहे, भूषण पाटील हा काँग्रेसचा जन्मापासूनचा कार्यकर्ता आहे. त्यांनी अनेक कार्यक्रम या विभागामध्ये घेतलेले आहेत. बांधवांनो भगिनींनो, पियुष गोयल येतील, त्यांना विचारा ना उद्या इकडे एक शौचालय तरी बांधलात का? खासदार होतात ना राज्यसभेचे, रेल्वे मंत्री होतात, आमच्या इकडे बोरिवलीच्या स्टेशनवरती चांगलं सुंदर शौचालय बांधलात का? इकडे आमच्याकडे लादीकरण केलं का? आमच्याकडे एखादा SRAच्या प्रोजेक्टमध्ये कधी आलेत का? आता पडवेकर काका आल्या आल्या पहिलं भाषण त्यांचं ऐकलं मी, उमेदवारी डिक्लेअर झाल्यावरती त्यांनी सांगितलं की SRA project मैं यहाँ सक्सेसफुल करूंगा, यहां से लोगों को उठाकर उधर मिठागर में डाल दूंगा. अरे आमच्या संभाजीनगर मधल्या, आमच्या गणेश नगर मधल्या, शुक्ला कंपाऊंड मधल्या इकडच्या लोकांना हे आता उचलणार आणि मिठागर मध्ये तिकडे जा, मुलुंडच्या इकडे.
कोणती स्कीम आहे ही भावानो, सांगा जरा, कोणती पद्धत आहे? या लोकांना उद्ध्वस्त करायचं, या जागेवरती मोठे मोठे कमर्शियल या ठिकाणी इमारती बांधायच्या आणि भरपूर पैसा कमवण्यासाठी पियुष गोयल ही निवडणूक लढवतोय. तुम्हाला मान्य आहे का? हे सांगण्यासाठी तुम्हाला मतदान करायचं आहे बांधवांनो भगिनीनो. आणि म्हणून दिल्लीतला आम्हाला उमेदवार नको खासदार, आम्हाला गल्लीतला बोरिवलीमध्ये राहणारा आमचा भूषण पाटील या ठिकाणी खासदार पाहिजे, जो आमचा कोळी बांधव आहे, जो इथला स्थानिक भूमिपुत्र या मुंबई शहराचा पहिला नागरिक आहे, त्याला भरपूर मतांनी बांधवांनो भगिनीनो आपण निवडून द्यायचा. ही छोटी सभा आहे, वेळ कमी आहे. 20 तारीख आता हा म्हणता येईल, परंतु तुम्हाला आता इंडिया अलायन्स, उद्धव साहेबांचे, राहुल गांधींचे, प्रियंका गांधींचे, केजरीवालांचे, सगळ्या या इंडिया अलायन्सच्या नेत्यांचे प्रतिनिधी म्हणून घराघरामध्ये जावं लागेल. घराघरामध्ये तुम्हाला सांगावं लागेल की या वेळेला आपण सर्वांनी मिळून परिवर्तन करूया. एक चांगला आपल्यामधला भूषण पाटीलला तुम्ही कामासाठी फोन केलात ना, धावत येणारा माणूस आहे. ह्यांना शोधायला जायला लागणार पेडर रोडला, पेडर रोडवरला तिकडे जायला लागणार दिल्लीला. म्हणून बांधवांनो भगिनीनो, या सर्व गोष्टीचा आपल्याला बदला घेण्यासाठी ज्या शरद पवारांची राष्ट्रवादी फोडून त्यांचं घड्याळ चोरणाऱ्यांना आणि शिवसेनेचं पवित्र धनुष्यबाण पळवून नेणाऱ्यांना त्यांना याच महाराष्ट्राच्या भूमीमध्ये गाडण्यासाठी आपल्याला 20 तारखेला सर्वांनी मतदान करा. निशाणी हाताचा पंजा, पंजा, पंजा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.